नमस्कार, लोकशक्ती न्यूज 24च्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि नदी नाल्यांना पूर आल्यानं अनेक गावामध्ये पाणी घुसले आहे आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तीच परिस्थिती शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणी झालेली आहे. बालमटाकळीपासून कांबी, गायकवाड जळगाव, मालेगाव या गावांना जोडणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरील पूल अक्षरशः वाहून गेलेला आहे. त्या पुलाची एक बाजू शिल्लक असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त एक मोटरसायकल जाईल एवढीच जागा शिल्लक आहे. दरवर्षी हा पूल वाहून जातो आहे आणि ग्रामस्थ या पुलाची दुरुस्ती लोकवर्गणीतून करतात. लोकवर्गणी तुटपुंजी असल्यामुळे हा पूल बळकट होत नाहीये. तर सदरील पुलाचे काम प्रशासनाने मजबूत करून या रस्त्याची वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. पाहूया याबाबत विशेष आढावा.
या आठवड्यामध्ये अगदी 2-3 दिवसामध्येच विक्रमी पाऊस शेवगावच्या या पूर्व भागातील बालमटाकळी या गावामध्ये झाल्यामुळं बालमटाकळी ते कांबी, बालमटाकळी ते सुकळी किंवा बालमटाकळी ते बोधेगाव प्रचंड पूरस्थिती निर्माण झाली. आणि आता सध्या आपण ज्या पॉइंटला उभे आहोत ते बालमटाकळी ते कांबी हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर दरवर्षीच एरिया माझ्या मागल्याप्रमाणे हा पूल वाहून जातो आणि लोक वर्गणी करून या ठिकाणी हा पूल दरवर्षी दुरुस्त करतात. त्यामुळं की काय प्रशासनाचंही याकडं वेळोवेळी दुर्लक्ष होतं. त्यामुळं यावेळी तरी अशी मागणी आहे आमची की निदान हा पूल कायमस्वरूपी मजबूत स्वरूपाचा प्रशासनाने करून द्यावा, जेणेकरून विनाकारण लोकांना हा जो त्रास होतोय. 80% जनता या परिसरात राहते. इकडं कांबीच्या पण एक दोन वस्त्या आहेत ज्यांची मुलं भगवान विद्यालय बालमटाकळी या ठिकाणी येतात. जर या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली तर त्यांचं शाळाही बुडते आणि त्यांना कुठल्याही कामासाठी इकडे येता येत नाही, संपर्क तुटतो. म्हणून माझी या परिसराचे लोकप्रतिनिधी, मग ते खासदार असतील, आमदार असतील, यांना अशी विनंती आहे की या ठिकाणी कायमस्वरूपी एक मजबूत अशा प्रकारचा पूल उभारून द्यावा, जेणेकरून लोकांना या कटकटीपासून कायमची सुटका मिळेल आणि हा जो अतिरिक्त भार लोकांवर विनाकारण पडतो लोकवर्गणीचा, हाही होणार नाही. एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो.
सध्या महाराष्ट्रामध्ये परतीच्या मान्सूनने थैमान घातलेलं आहे. अहिल्यानगर व शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील गायकवाड जळगाव, कांबी, मालेगाव, या बालमटाकळीमधील 20-25 हजार लोकसंख्येचं असणारं गाव, त्यामुळे मुख्यत्वे शेतकरी कांबी रोड, गायकवाड जळगाव, मालेगाव या भागामध्ये असतात. त्यामुळे जात येण्यासाठी त्यांना कायमस्वरूपी 10 वर्षापासून ह्या पुलाची आमची मागणी आहे. पण प्रत्येक वर्षी आम्हाला लोकवर्गणी करून गावातील सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं हा रोड बनवावा लागतो. त्या माध्यमातून आम्ही खूप वेळा शेतकरी आर्थिक संकटात असताना यामध्ये तुटपुंज्या उत्पन्नातून लोक आपले 1000, 1000, 2000 असे काहीतरी पैसे देत असतात. त्याच्यामधून आम्ही हा रोड पूल बनवतो, नळ्या टाकतो, पण प्रत्येक वर्षी तो वाहून जातो आणि खूप मोठ्या समस्याला आम्हाला सामोरे जावं लागतं पूर्ण गावकऱ्यांना. या वस्तीवरचे जे लहान लहान मुले आहेत ते शाळेत येतात जातात, इंग्लिश मिडियमचे मुलं आहेत, तर मुलगा शाळेत येऊन घरी जाईपर्यंत तर सगळ्यांच्या आईवडिलांच्या मनामध्ये एक धाकधुकी असते की ह्या रोडवरती एवढं पाणी येतं, हा पूल तुटलेला असतो, मुलांचं काही बरं वाईट होतं का, या विवंचनेत खूप तकलीफ होते पालकांना. त्यामुळे प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी या आमच्या रोडकडे, या पुलाकडे प्रामुख्याने लक्ष देऊन तातडीने हा प्रश्न मार्गी लावावा अशी जनसामान्याची भावना आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा ना करून उद्रेक होऊ नये अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. प्रामुख्याने तहसीलदार साहेब असतील, प्रांत असतील, बीडीओ असतील, कोण जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी त्यांच्याकडे आमची कळकळीची मागणी आहे की आमचा हा कांबी रोडचा जो पूल आहे हा तातडीने लवकरात लवकर पूर्णत्वाकडे न्यावे ही.